नमस्कार. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाकडनं थोडीफार जरी चूक झाली तर प्रशासन लगेच आपला गळा आवळायला लगेच तत्परतेने पुढे येतं. पण कॉर्पोरेट कंपन्यांकडनं काही एखादी चूक झाली तर त्याची म्हणजे सारवासारव केली जाते आणि सगळ्याच विषयावर पडदा टाकला जातो. ही वस्तुस्थिती समाजामध्ये खरं तर नाकारून चालणार नाही. आत्ता माझ्यासोबत हे भोसले साहेब आहेत. हे काही दिवसापूर्वी गोव्याला गेले होते आणि येताना त्यांनी स्पाइसजेटच्या विमानातनं प्रवास केला. त्या स्पाइसजेटच्या विमानामधनं प्रवास करत असताना नेमका काय काय प्रकार घडला, आपण पहिले ते जाणून घेऊयात. त्याच्यानंतर मी माझं स्पष्टीकरण देईन. हां, बोला सर. भोसले साहेब, काय झालं एक्झॅक्टली? काय प्रॉब्लेम झाला?
नमस्कार, मी अभिजित भोसले. 8 तारखेला मी गोव्यावरून पुण्याची स्पाइस जेटची फ्लाईट पकडली.
8 सप्टेंबर.
8 सप्टेंबरला. आणि फ्लाईटमधनं येत्या दरम्यान 7:15च्या आसपास मिड एअर मीलचं सर्विंग सुरू झालं आणि त्या सर्विंगमध्ये मी एक मखण्याचं पॅकेट आणि कोको कोला ऑर्डर केलं. मखना खाल्ल्याच्या एक 10 मिनटानंतर मी कोको कोला प्यायला सुरू केलं. एक 12 ते 13 मिनटानंतर मला खूप प्रिकिंग सेन्सेशन माझ्या गळ्यामध्ये व्हायला लागलं, थ्रोटमध्ये, आणि ते पेन हळूहळू अनबेरेबल व्हायला लागलं. आणि हळूहळू मला थोडंसं अनकॉन्शियससारखं व्हायला लागलं, ब्रिदिंगला सफोकेशन व्हायला लागलं. माझ्यासोबत माझे दोन मित्र होते, महेश गुप्ता आणि राजकुमार अगरवाल. मी त्यांना म्हटलो, या कॅनमध्ये काहीतरी आहे जे मी गल्प केले, डायजेस्ट केले आणि मला त्याच्यामुळे खूप त्रास व्हायला लागला आहे. आणि ते कॅन खाली केल्यानंतर पाहिलं तर त्याच्यामध्ये खूप सारे पार्टिकल होते. त्यामध्ये एक असा एवढा मोठा असा एक पार्टिकल पण होता. अजून किती होते ते आपल्याला माहिती नाही, पण ते वाजवल्यानंतर त्यामधनं आवाज यायला लागला.
लाईट मारू.
सर, आप साइन कर दीजिए.
या.
Now you can see this.
आवाज भी आ रहा है.
Can you shake in?
Air होस्टेसनी ते पाहिलं आणि जसं मी लँड होत होतो तोपर्यंत ऑलरेडी ATCला सांगून त्यांनी मेडिकल टीम एअरपोर्टला अरेंज केली होती. मी उतरल्यानंतर मला रुबी हॉलला नेण्यात आलं. तिथे बरेच टेस्ट, बरेच चेकअप केल्यानंतर मला 12:30 12:45 वाजता त्यांनी औषधं व मेडिसिन्स देऊन डिस्चार्ज केलं. आता हे सगळं घडत असताना एअरपोर्टला तो can स्पाइसजेटच्या पोझिशनमध्ये जो होता, तो त्यांनी त्यांच्या पोझिशनमध्ये ठेवला आणि दिला नाही. ते म्हटले की हे आम्हाला पुढे कंपनीला फॉरवर्ड करावं लागणार कोको कोलाला फॉर फर्दर इन्व्हेस्टिगेशन.
मी दुसऱ्या दिवशी त्यांना मेल पाठवला स्पाइसजेटला आणि त्यांचं मला रिप्लाय आलं की we acknowledge that there are particles found in the can of Coca Cola.
बरं.
त्यांच्याकडनं मला ते कन्फर्मेशन आलं.
बरं.
मी त्यांना रिवर्ट केलं की मला तुम्ही त्याचे डिटेल्स द्या, बॅच नंबर, फोटोग्राफ्स द्या, मॅन्युफॅक्चरिंग प्लेस द्या, युनिट कुठलं आहे ते द्या.
बरं.
मी कोको कोलाला अप्रोच करून ती बॅच विड्रॉ करायसाठी रिक्वेस्ट मेल करतो.
बरोबर.
पण त्यांच्याकडनं मला समाधानकारक उत्तर आलं नाही.
बरं.
मी कोको कोलाला पण अप्रोच केलं.
बरं.
जे पण डिटेल्स माझ्याकडे होते त्याच्यावरनं मी अप्रोच केलं. त्यांनी मला रिप्लाय दिला की give your contact details, our representative will get in touch with you.
बरं.
पण 2 दिवस झालेत, अजून त्यांच्याकडनं कोणाचं ना मेल आहे ना कॉल आहे.
कोका कोलाकडनं.
कोकोकोला हा विदेशी ब्रँड आहे. हा आपल्या भारतामध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळी लोकं हा पितात.
बरोबर.
आज जे माझ्याबरोबर घडले ते कुणाबरोबर भविष्यात घडू नये हा माझा एकच उद्देश आहे.
बरं. बरं.
माझी कोको कोलाला ही विनंती आहे की तुम्ही ही बॅच मार्केटमधनं रिकॉल करा.
बरं.
जे माझ्याबरोबर घडले ते कुणाबरोबर घडू नये, हे फक्त माझं एकच उद्देश आहे.
बरं. बरं. तुम्ही हे स्पाइसजेटमधनं जेव्हा बाहेर पडलात, हा सगळा प्रकार घडला, तर हॉस्पिटलमध्ये गेलात, तर हा हॉस्पिटलचा सगळा खर्च काही त्यांना एअरलाईन्स कंपनीने केला?
ज्या दिवशी 8 तारखेला जेव्हा मी ॲडमिट केलो त्या दिवशीचा फक्त खर्च त्यांनी केला.
हां. बरं.
बाकी त्यानंतर मला फॉलोअप पण सांगितलं. मी काल जाऊन पण आलेलो आहे हॉस्पिटलला.
बरं. बरं. बरं.
त्यांनी मला GI सर्जनला दाखवायसाठी रिकमेंडेशन ॲडवाईस पण दिलेला आहे.
बरं. बरं. बरं.
ते मी एखाद 2 दिवसात ते पण दाखवणार आहे.
बरं.
तर जो इथनं पुढं जो पण काही खर्च आहे तो मी स्वतः करत आहे.
बरं.
मी आज 8 तारखेपासून फक्त लिक्विड डाएटवर आहे.
बरं.
मी जास्ती कुठलंही सॉलिड फूड खाऊ शकत नाही, मला त्रास होतो आहे.
बापरे!
म्हणून माझी एकच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुम्ही कोको कोलाची ही बॅच रिकॉल करून घ्यावी.
एवढीच तुमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
बस माझी ही अपेक्षा आहे आणि हेच माझं आत्ता एम आहे.
बरं. आत्ता तुम्ही ह्या जो काही खर्च होतोय, तुम्हाला पेन होतोय, याच्याबद्दल काही कॉम्पन्सेशनची एक्सपेक्टेशन तुमच्या नाही आहेत?
नाही, मला कॉम्पेन्सेशनचं काही एक्सपेक्टेशन नाही आहे.
बरं. बरं.
फक्त ही बॅच रिकॉल करावी हेच माझं एक एम आहे.
<clears throat> तुम्हाला एअरलाईन्स कंपन्यांकडनं कॉपरेट झालं?
नाही, समाधानकारक उत्तरच नाही आहे ते ना.
बरं. आणि तुम्ही काल परवा म्हणे आपण मगाशी आत्ता तुम्ही मला दाखवलं की मीडियामध्ये पण ही बातमी येऊन गेली.
हो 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 हो.
तर मीडियाच्या मध्ये बातमी येऊन गेल्यानंतर आता आपले पुण्याचेच खासदार, केंद्रीय मंत्री, आता उड्डाण मंत्री आहेत, तर त्यांच्या ऑफिसकडनं काही तुमच्याशी संपर्क साधण्यात आला?
अजून तरी कोणाचा संपर्क नाही नाही अजून.
कोणाचाच नाही. आणि ही बातमी येऊन 2 दिवस झाले?
बातमी काल आली आहे.
कालच
पण 8 तारखेला, 9 तारखेला तर ऑलमोस्ट सगळ्या पेपर्समध्ये ते ही न्यूज ऑलरेडी
आलेलं होतं. बरं, तरी तुमचं केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयामधनं संपर्क करण्यात नाही आला?
अजून कुणाकडनं रिस्पॉन्स कोणाचाच रिस्पॉन्स नाही आहे माझ्याकडे.
Anyway.
मी ऑलरेडी DGCA, FSI सगळ्यांना मेल ऑलरेडी केलेले आहेत 9 तारखेलाच ही घटना घडल्यानंतर, पण अजून तरी असं कोणाकडनंही रिस्पॉन्स नाही आलेला.
हे आता तुम्ही मला जे दिलेलं आहे हे पार्टिकलच होतं का त्या कॅनमध्ये?
हे त्याच्यामध्ये एक पार्टिकल होतं.
बरं, आत्ता माझ्या हातामध्ये हे पार्टिकल आहे जे आत्ता कॅनमध्ये सापडलं होतं. या कॅनमध्ये जे सापडलेलं पार्टिकल हे पत्र्याचं आहे, एकदम पातळ पत्रा आहे हा आणि याच्यामुळे 100% त्रास होऊ शकतो. पण सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की सगळ्याच कॉर्पोरेट कंपन्या आहेत, स्पाइसजेट ही कॉर्पोरेट कंपनी आहे, नंतर कोका कोला ही कॉर्पोरेट कंपनी आहे आणि न्यूज चॅनल तर कॉर्पोरेटच कॉर्पोरेट आहेत. त्यामुळं सगळ्या कॉर्पोरेट कंपन्या एकमेकांना झाकण्याचं काम करतायत का हा मला प्रश्न पडतो. <clears throat> सर्वप्रथम कोका कोलामध्ये हे पार्टिकल सापडले तर स्पाइसजेटला या व्यक्तीला कॉपरेट करायला प्रॉब्लेम काय? हां, हा माणूस जे काही त्यांची माहिती मागतोय त्याची माहिती द्या. हां, तर यांना खरं तर स्पाइसजेट कंपनीने कॉपरेट केलं पाहिजे. आज मीडियामध्ये बातमी आल्यानंतर पुण्याचे खासदार हे केंद्रीय उड्डयन मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, राज्य उड्डयन मंत्री आहेत. तर आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मीडियामध्ये अशी बातमी आली, आज त्या एअरपोर्ट अथॉरिटीकडनं मुरलीधर मोहोळ साहेबांच्या कानावर या सगळ्या गोष्टी गेल्या नसतील का? तर 100% गेल्या असतील. तर मुरलीधर मोहोळ साहेबांच्या कार्यालयातनं आज भोसले साहेबांशी संपर्क का साधला गेला नाही? अरे तुमचे मतदार आहेत, तुमच्या हद्दीमध्ये घडणाऱ्या गोष्टी आहेत, तर कृपा करून या लोकांना विश्वासात घ्या, यांचे प्रॉब्लेम समजून घ्या. एक्झॅक्टली त्या माणसाचं काय म्हणणं आहे, तर तो माणूस आज एवढा सफर होऊन सुद्धा 1 रुपयाचं कॉम्पन्सेशन मागत नाही आहे, बरोबर आहे. त्याचं साधी सोपी अपेक्षा आहे की कोका कोलानी ही ज्या बॅचमध्ये हे असे पार्टिकल्स सापडले अशी फक्त बॅच परत घ्यावी, जेणेकरून त्यांना जो त्रास झाला तो त्रास परत दुसऱ्या कोणाला होऊ नये, एवढी माफक अपेक्षा त्या व्यक्तीची आहे. आणि तरीसुद्धा या माणसाची दखल का घेतली जात नाही? कोका कोलासारख्या कंपनीने खरं तर यांना पुढाकार घेऊन यांना येऊन भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि खरंच जी काही बॅच होती, ज्या बॅचमध्ये हे काही पार्टिकल्स सापडले ते बॅच मागं घेतलेल्याचा पूर्णपणे पाठपुरावा या व्यक्तीला विश्वासात घेऊन तो पाठपुरावा करून द्यावा, अशी मी कोका कोला कंपनीला हात जोडून विनंती करतो.